शहानूर नदीपात्रात पाणी सोडले प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा शहानूर मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू झालेल्या पावसामुळे धरणाच्या जलाशय पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाकडून नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आला असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे आज दुपारी दोन वाजेपर्यंत शहानूर धरणाची जलाशय पातळी चारशे शेचाळीस पॉईंट पस्तीस मीटर इतकी नोंदली गेली असून साठ्याची टक्केवारी एक्क्याऐंशी पॉईंट पंचवीस टक्के झाली आहे प्रचलन यादीप्रमाणे ऑगस्ट अखेर अपेक्षित पाणी पातळी चारशे पंचेचाळीस पॉईंट शून्य पाच मीटर व साठा पंच्याहत्तर पॉईंट अकरा टक्के एवढा असणे अपेक्षित होते परंतु पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे याच पार्श्वभूमीवर आज सायंकाळी साडेचार वाजता धरणाचे दोन दरवाजे दहा सेंटीमीटरने उघडण्यात आले असून चौदा पॉईंट अठ्ठावीस घनमीटर प्रतिसेकंद क्युसेक एवढा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे हवामानाचा अंदाज व पावसाचे प्रमाण पाहता पुढील काही तासात या विसर्गामध्ये वाढ किंवा घट केली जाण्याची शक्यता के प्रशासनाने व्यक्त केली आहे तहसील कार्यालय व शहानूर मध्यम प्रकल्प पूर नियंत्रण कक्ष यांनी नागरिकांना इशारा दिला आहे की पुढील चोवीस तासांमध्ये नदीपात्रात पाण्याचा प्रवाह वाढणार असल्याने ग्रामस्थांनी नदीपात्रात जाणे किंवा नदी ओलांडणे टाळावे तसेच सर्व संबंधित यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश निर्देश देण्यात आलेले आहेत दरम्यान शहानूर प्रकल्प परिसर पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याची मागणी कार्यकर्ते रमेश सावडे प्रेमकुमार बोके व बाळासाहेब गोंडसोर यांनी आमदार व खासदारांकडे ही मागणी केली आहे त्यांनी सांगितले की या प्रकल्प परिसरात बोटिंग हॉटेल्स व इतर पर्यटन उपक्रम सुरू केल्यास स्थानिक नागरिकांसाठी रोजगाराची नवी संधी निर्माण होईल जलाशयाच्या निसर्गरम्य परिसरामुळे शहानूर प्रकल्प हा पर्यटन केंद्र म्हणून विकसित होण्याची मोठी क्षमता आहे असंही कार्यकर्त्यांनी नमूद केलं हो आणि शाहनू धरण हे एक पर्यटन स्थळ झालं पाहिजे तिथल्या लोकप्रतिनिधींनी याला पर्यटन स्थळाचा दर्जा देऊन चांगलं डेव्हलप करावं आणि शासनाच्या निधी आणून हे शहानू धरण शाहू प्रकल्प हा एक लोकहिताचा शेतकऱ्यांच्या हिताचा प्रकल्प आहे शासनाला होत आहे आणि शासनाला उत्पन्न होण्यासाठी अजून पर्यटक आले पाहिजे तिथं मोठं रेस्ट होतो एक मोठं म्हणजे जे टुरिस्ट येतील त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करून येतात हे महाराष्ट्र शासनाचं काम आहे नसल्या काम त्याच्या बाजेचा नंबर लागते आहे कारण चिखलदराच्या पायद्याशी आहे इथं चंदशे राजा होऊन गेला आणि चंदशिंग राज राजाचं मोठं प्रस्ताव इथं होतं त्या राजाची आजही सुद्धा तिथं राजधानी दिसते आहे त्यामुळे माजी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे सांस्कृतिक मंत्री आणि पर्यटन मंत्री यांनासुद्धा विनंती आहे की यांनी बांधकाम विभागामार्फत मानतात त्या चांगली सुविधा उपलब्ध के करून द्याव्यात आणि जेणेकरून ह्या विभागाला रोजगाराला चालना मिळेल शहानूर धरण हे अंजनगाव दर्यापूर अकोट अचलपूर या परिसरातील एक फार महत्त्वाचं असं ठिकाण आहे अनेक वर्षापासून ते हे धरण तयार झालेलं आहे आणि या धरणामुळं या परिसरातील लोकांना चांगल्या प्रकारे पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे परंतु शेतीला ज्या प्रमाणात या ठिकाणावरून पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे ते पाणी अजूनपर्यंतसुद्धा मोठ्या प्रमाणात पोचलेलं नाही त्यामुळे शेतकऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की या धरणाचं पाणी मोठ्या प्रमाणात शेतीसाठी सुद्धा उपलब्ध करून द्यावं त्याचप्रमाणे शहादूर धरणाचा हा जो परिसर आहे हा अतिशय निसर्गरम्य आहे हा या सातपुळ्याच्या जवळपास या परिसरामधला आहे आणि हा अतिशय सुंदर असा निसर्गरम्य जो परिसर आहे तो पर्यटकांना आकर्षित करणारा आहे परंतु या परिसराकडे शासनाचं किंवा सरकारचं लक्ष मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे आणि जो जो खर्च जो पर्यटनासाठी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी ज्या गोष्टी धरणाच्या परिसरात पाहिजे त्या सरकारनं उभारल्या नसलेल्यामुळे या ठिकाणी पर्यटक अजूनही मोठ्या प्रमाणात आकर्षित झालेले नाही वर्षभर या धरणाला पाणी असते सगळीकडे हिरवीगार झाडी आहे आजूबाजूला पर्वत आहे शासनानं जर या ठिकाणी काही चांगल्या प्रकारच्या पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या सुविधा असतील चांगल्या प्रकारची बाग असेल वेगवेगळ्या वे वे प्रकारचे वृक्ष लावले हो मोठमोठे या ठिकाणी लोकांना जर कोणी पर्यटक आले डबे घेऊन तर सावलीमध्ये बसण्यासाठी एक मोठे झाडंसुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही उन्हातामध्ये बसावं लागते या सुविधा सरकारनं जर पुरवल्या आणि एक चांगल्या प्रकारे या धरणाचं एक जाहिरात केली ऍडव्हर्टाइजमेंट केली तरी अमरावती जिल्ह्यातील सगळे लोक आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक या ठिकाणी येऊ शकतात आणि शानूर धरणाचा हा जो परिसर आहे एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगला निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा डेव्हलप होऊ शकतो असं मला या ठिकाणी वाटते टू डी जी टीम आपल्या शानूर प्रकल्प आलेली आहे शानूर प्रकल्प आपण पाहता हा शानूर जो प्रकल्प आहे या ठिकाणी जे पाणी आहे पातळी जी आहे आता पातळी वाढलेली आहे आणि एक्क्याऐंशी टक्के शानूर धरणामध्ये पाणी आहे या महिन्याच्या शेवटी शेवटीपर्यंत पंच्याहत्तर टक्के पाणी असल्याला पाहिजे असं शहानोर प्रकल्प प्राणलोण क्षेत्राचे अधिकारी आहे त्यांचं म्हणणं आहे त्याच्यामुळे आज जे पाणी सोडलेलं आहे कालपासूनच पाणी सोडले जालेलं आहे झालेलं आहे एक ते दोन गेट उघड उघडं केलेले आहेत आणि अनुषंगाने हा पान पाण्याचा जो परिसर आहे या पाण्याचा परिसर त्यांना म्हणजे पाणी जी आहे ती पातळी आहे कमी करावं लागते आणि पंच्याहत्तर टक्केच पाणी फक्त या महिन्यात त्यांना ठेवावं लागते अशी त्यांचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे मोदी या निवडणुकीसाठी शहाणावरून मनोज नेळे